मुख्यमंत्री साहेब, एकच विनंती आहे हो, तुम्ही बहीण तर मानलेत आम्हाला, चांगली गोष्ट आहे. खरंच आनंद वाटला की आत्तापर्यंत कोणता तरी मुख्यमंत्री आला जो महिलांना बहीण मानायला लागला. पण तुम्ही जे आम्हाला दीड हजार द्यायचं ठरवलं ना, तर नको आहे तो. ते कागदपत्र जमा करू करूच आमचा नवरा नाकी नऊ आले तर. पण ती पैसे देण्यापेक्षा आम्ही जी रस्त्यावर उतरलेलो आहोत संघर्ष करायला, आम्ही जे आमच्या लेकराबाळासाठींचे हक्क मागत आहोत आरक्षणाचे, ती फक्त द्या. आणि कसं असतंय, आपण दीड हजार घेतले काय आणि दहा हजार घेतले काय, कुणासाठी घेतोय? लेकराबाळांसाठी, लेकराबाळांना काहीतरी कमवून ठेवण्यासाठी, काहीतरी महाग पडतील म्हणून. मग ही महिन्याला दीड हजार तुम्ही आत्ता चालू करचाल, उद्या आमदारकीचं निवडणूक संपल्यानंतर तुम्ही आलेत तर काही दिवसात बंद करचाल, आणि दुसरा कोण आला तर तुम्हीच त्याच्यावर टीका करचाल की आमचं सरकार असतं तर आम्ही दिलंच असतं, पण आता दुसरे आलेत म्हणून ते बंद झालं. म्हणजे ही राजकारणी खेळ आहे आणि त्याच्यात आम्हाला वाईट वाटायची गरज पण नाही. पण जे कायद्याच्या तरतुदीत जे काही असेल नसेल, आता मी काही एवढी हुशार नाही की मी मला म्हणजे एवढी कुठली माहिती आहे, पण त्या तरतुदीत जे काही असेल तर आम्हाला फक्त आमच्या लेकराबाळांसाठी आरक्षण द्या. तुमची ही दीड हजाराची भीक नको आहे आम्हाला, ती तुमचं दान धर्म नको आहे आम्हाला. आम्ही तुमच्या